मी कानिफनाथ अदक, राहणार राजुरी, तालुका राहाता, जिल्हा अहमदनगर. मी चार वर्षापासून अद्रक करतो आहे. पहिल्या वर्षी पन्नास गुंठे अद्रक केलं होतं, त्याच्यामध्ये मी वीस टनाचा ॲव्हरेज काढलेलं आहे. नंतर मी अर्धा एकरामध्ये सात टन होतं, पण याच वर्षी डाळिंबरत्न बाबासाहेब गोरे राजुरी यांच्या मार्गदर्श दर्शनाखाली मी पावणे एकराचा प्लॉट केलेला आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी एकरी पंचवीस टनाचं उत्पादन घेणार आहे. त्यासाठी त्यांनी मला एक फॉर्म्युला सांगितला. तो फॉर्म्युला अवेना न्यूट्रीमॅक्सचा आहे. अवेना न्यूट्रीमॅक्समुळं हे प्लॉट तुम्ही आता जो बघतात तो एकदम सुरुवातीपासून हि हिरवा आहे. पाऊस जरी पडला तरी पिवळा पडलेला नाही. त्याची स्टंपाची साईज चांगली झालेली आहे आणि वाढ पण चांगली झालेली आहे त्याची. ह्यो प्लॉट आजपर्यंत पाच महिने झालेला आहे पुरा. याच्या तीन खांद्या झालेल्या आहे. त्यांच्या मार्ग इथून मागं मी दोनच खांदणे करत होतो, पण त्यांच्या मार्गदर्शनामुळे मी आज या प्लॉटच्या तीन खांदणे केलेले आहे. आणि फुटव्यांची संख्या जवळजवळ अठ्ठावीस ते पन्नासपर्यंत आहे. ह्या पिकाचं अन्नद्रव्य व्यवस्थापन करण्यासाठी मी सुरुवातीला शेणखत भरले होतं. बेसल डोस म्हणून डी ए पी वापरलेली आहे. त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट पण टाकलेलं होतं आणि मायक्रोरायझा हे बेसल डोसमध्ये झालं. सेकंड प्लॉटच्या एक महिन्यानंतर पहिल्या खाणीला वीस वीस झिरो होतं, यारामेला कॉम्प्लेक्स होतं आणि पॉलिसल्फेट ही पहिली खांडणी. दुसऱ्या खांडणीला आठ एकवीस एकवीस होतं आणि आपलं हे पोटॅश होतं, एम ओ पी होतं. आणि तिसऱ्या खांडणीला बारा बत्तीस सोळा होतं, दहा सव्वीस सव्वीस होतं आणि आपलं ह्युमिकचं दाणेदार होतं. ह्या पद्धतीने डोस झालेले अद्रकचे. आणि याच्यासोबत आठवड्यातून आठ दिवसाला दहा लिटर हे अवेना न्यूट्रीमिक्स सोडित असतो. अवेना न्यूट्रीमिक्स वापरल्यामुळे मला स्टंपाची जाडी, त्याच्यामध्ये असलेले सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भासलेली नाही पिकाला. या ते सोडल्यामुळे स्टंपाची जाडी, उंची आणि फुटवा हे भेटलेला आहे मला या वर्षीचा. पानं हे रुंद झालेले आहे आणि शेवटपर्यंत आजपर्यंत एकदम हिरवागार करायला आहे त्यांचं. पाणी व्यवस्थापन आहे, पाणी फक्त जमिनीच्या नुसार चालू आहे वापसा कंडिशनला. पाऊस जर असला तर पंधरा पंधरा दिवस पाणी नाही, आणि पाऊस जर नसला तर मग आठ दिवसातून दोन तास पाणी. अद्रक पिकाचं रोग व्यवस्थापन करताना वातावरणानुसार आणि गरज भासन त्यावेळेस बुरशीनाशक आणि कीटकनाशक यांची फवारणी केलेली. अवेना न्यूट्रिमिक्सचा वापर केल्यामुळे जे दुसरे मायक्रोन्यूट्रन फवारणीची वेळ येत नाही आणि हे स्वस्त पडतं आहे दुसऱ्या मायक्रोन्यूट्रनपेक्षा. दहा रुपये लिटरप्रमाणे कॉस्ट जाते फक्त याची, त्याच्यामुळं मग शेतकऱ्यांना परवडण्याजोगतं अवेना न्यूट्रिमिक्स.